छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. एकच दूर, एकच दूर. बोल का किती बोलशील? महोत्सव समिती जी आहे दुर्गादास रायगडवरची, याच्या अंतर्गत भरपूर श- संघटना आणि छोट्या छोट्या समित्या काम करतात, पण मेन समिती शिवराज्याभिषेक सोहळा समितीची. त्या अंतर्गत आमच्यासारख्या काही छोट्या मोठ्या समित्या असतात, त्यावरती गड संवर्धनाचं काम करतात. काही प्लास्टिक गोळा होतं, काही कचरा गोळा होतो, तो गोळा करून गड स्वच्छ ठेवण्याचे काम करतात. यावेळेसची जी थीम आहे, जी आईसाहेब संयोगिता राजे छत्रपतींनी केली की माझा गड माझी जबाबदारी, जो शिवभक्त येणार आहे त्यांनी आपला गड कसा स्वच्छ ठेवायचा ही त्यांनी स्वतःची जबाबदारी घ्यायची, आणि जो करणार नाही त्यासाठी आम्ही आहोत. मग गडावर कोणत्या प्रकारची मदत असेल किंवा कोणी कचरा करत असेल, स्वयंसेवक असतील, ते सर्वांची जबाबदारी आमच्यासारख्या छोट्या मोठ्या समित्या घेत असतात.
भाऊ आज
आमचा जो सोहळा आहे हा तारखेनुसार असतो, नुसार असतो. पण काही लोक सहा जूनचा हा जो सोहळा आहे हा बंद करण्यासाठी प्रयत्न करतायत, पण त्या पिलावळांना मी सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या वेळेस पहिल्यांदा राज्याभिषेक झाला त्यावेळेसही विरोध झाला होता, पण असो विषयांतर नको म्हणून देव छत्रपती शिवाजी महाराज त्यांना सद्बुद्धी देव, विनाशकाली विपरीत बुद्धी आहेत ते. आपण आपल्या राजाच्या सोहळ्याकडे लक्ष देऊया.
धन्यवाद. त्या त्या संदर्भात तुम्ही काय सांगू इच्छिता? One two three start.
त्यावर बोलण्यासारखं तर काही नाही, कारण ते विनाशकाली विपरीत बुद्धी म्हणावं लागेल त्यांना. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही असे काही पिलावळ होते, त्यांनी राज्याभिषेकाला विरोध केला होता, पण असंख्य मावळे होते ते छत्रपतींसोबत होते, त्यांनी राज्याभिषेक मोठ्या थाटामाटात पार पाडला. आणि यावेळेसही आमच्यासारखे काही शिवमावळे आहेत ते हा जो राज्याभिषेक सोहळा आहे हा थाटामाटात पार पाडतील. आणि त्या पिलावळांना सांगू इच्छितो, तुम्हाला काय प्रयत्न करायचे तुम्ही प्रयत्न करा. सहा जून सोहळा हा अगोदरपासून सोहळा होत आला आणि पुढे होत राहील. जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. एकच दूर, एकच दूर.
शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. एकच दूत. सर्वप्रथम जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण एकत्रित जमलोय त्याचे कारण येत्या सहा जूनला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे त्याविषयी एकत्र जमलोय. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगड सालप्रमाणे याही वर्षी शिवरा शिवरायांचा राज्याभिषेक हा मोठ्या थाटामाटात दुर्गराज रायगडावर केला जातो. यावेळी शिवराज्य शिवराज्याभिषेक सोहळा समितीकडून तिच्या अंतर्गत खूप साऱ्या संघटना, काही दुर्ग संवर्धन समित्या आहेत, काही छोटे मोठे ग्रुप त्यांच्या अंतर्गत काम करत असतात. तशीच आमची समिती आहे रायगड सेवक समिती, संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर येथून शेकडो शिवभक्त शिवप्रेमी येत्या तीन जूनला जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो किल्ले शिवनेरी येथील शिवाई देवीला वंदन करून तीन तारखेला श्रीरमा रायगडाकडे रवाना होते. येत्या पाच जूनला दुपारी छत्रपती युवराज संभाजीराजे छत्रपती व युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती हे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या समाधीस्थळी पाचाड येथे वंदन करून शिवराज्याभिषेक सोहळ्याला प्रारंभ होईल. त्यानंतर छत्रपती संभाजीराजे व युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती हे दुपारी चार वाजता सर्व शिवप्रेमी शिवभक्तांसह रायगड चढण्यासाठी सुरुवात करते. त्यानंतर महादरवाजाजवळ सर्व रायगड प्राधिकरण असतील, रायगडच्या श रायगडमधली मधील सर्व शिवभक्त असतील त्यांच्यासह महादरवाजाला वंदन करून स्वागत करण्यात येते. त्यानंतर शिरकाई देवीजवळ छत्रपती शिवा छत्रपती संभाजीराजे व युवराज कुमार शहाजीराजे आल्यानंतर ढोलांच्या जोशात व लेझिमच्या नादात त्यांचे होळीच्या माळावर स्वागत केले जाते. त्यानंतर युद्धकला महाराष्ट्राची असे मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक मोठ्या प्रमाणात रायगडावर केले जाते. होळीच्या माळावर प्रात्यक्षिक झाल्यानंतर गजर शिवशाहिरांचा असा राजसदरेवर कार्यक्रमही केला जातो. त्यानंतर भरपूर काही कार्यक्रम असतात राजसदरेवरती केले जातात. त्यानंतर सहा जूनला सकाळी ध्वजारोहण झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला सुरुवात केली जाते.
युवराज संभाजीराजे छत्रपती त्यानंतर सर्व शिवभक्तांना संबोधित करतात व तीनशे बावन्न नाण्यांनी, यावेळेस तीनशे बावन्नवा राज्याभिषेक आहे, त्याकरता तीनशे बावन्न नाण्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजसभेच्या मूर्तीला तीनशे बावन्न नाण्यांचा अभिषेक केला जातो व थाटामाटात पूर्ण जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात छत्रपती शिवरायांची पालखी ही समाधीस्थळी रवाना होते व त्या पालखीचा सर्व शिवभक्त आनंद घेत असतात. पालखी झाल्यानंतर सर्वांना जेवणाची सोय युवराज संभाजीराजे छत्रपती व आईसाहेब संयोगिताराजे छत्रपती यांच्यातर्फे केली जाते. शिवराज्याभिषेक सोहळा महोत्सव समिती दुर्गराज रायगड यांच्यातर्फे हे सर्व नियोजन केले जाते. याकरता पूर्ण महाराष्ट्रातून असंख्य शिवभक्त शिवप्रेमी रायगडावर येत असतात. मी तुम्हाला एकच विनंती करतो की हा जो सोहळा आहे आपला, हा युवराज संभाजीराजे छत्रपतींनी फक्त एका पक्षापुरता आणि संघटनेपुरता मर्यादित नसून पूर्ण सर्व पक्ष एकत्र करून, सर्व संघटना एकत्र करून, सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन हा सोहळा केला जातो. म्हणून हा सोहळा आज लोकोत्सव सोहळा झाला आहे. या सोहळ्याला मी सर्व महाराष्ट्राला विनंती करतो की तुम्ही मोठ्या मोठ्या प्रमा मोठ्या प्रमाणात शिवभक्तांनी रायगडवर यावे व आपलं नशीब आहे की त्यावेळेस आपल्या राजाचा राज्याभिषेक आपल्याला बघता आला नाही, पण सहा जून रोजी आपला रा-, महाराजांचा राज्याभिषेक बघण्यासाठी तुम्ही रायगडावर यावे अशी माझी विनंती आहे. जय शिवराय, जय शंभूराज. महोत्सव समिती जी आहे दुर्गराज रायगडवरची, याच्या अंतर्गत भरपूर श-, संघटना आणि छोट्या छोट्या समित्या काम करतात, पण मेन समिती शिवराज्याभिषेक सोहळा समितीची. त्या अंतर्गत आमच्यासारख्या काही छोट्या मोठ्या समित्या असतात, त्यावरती गड संवर्धनाचं काम करतात. काही प्लास्टिक गोळा होतं, काही कचरा गोळा होतो, तो गोळा करून गड स्वच्छ ठेवण्याचे काम करतात. यावेळेसची जी थीम आहे, जी आईसाहेब संयोगिताराजे छत्रपतींनी केली की माझा गड माझी जबाबदारी, जो शिवभक्त येणार आहे त्यांनी आपला गड कसा स्वच्छ ठेवायचा ही त्यांनी स्वतःची जबाबदारी घ्यायची, आणि जो करणार नाही त्यासाठी आम्ही आहोत. मग गडावर कोणत्या प्रकारची मदत असेल किंवा कोणी कचरा करत असेल, स्वयंसेवक असतील, ते सर्वांची जबाबदारी आमच्यासारख्या छोट्या मोठ्या समित्या घेत असतात.
भाऊ आज
नुसार असतो, पण काही लोक सहा जूनचा हा जो सोहळा आहे हा बंद करण्यासाठी प्रयत्न करतायत, पण त्या पिलावळांना मी सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या वेळेस पहिल्यांदा राज्याभिषेक झाला त्यावेळेसही विरोध झाला होता, पण असो विषयांतर नको म्हणून देव छत्रपती शिवाजी महाराज त्यांना सद्बुद्धी देव, विनाशकाली विपरीत बुद्धी आहेत ते. आपण आपल्या राजाच्या सोहळ्याकडे लक्ष देऊया.
धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक, दोन, तीन.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. काळजा काळजात एकच दूर. सहा जून, सहा जून. जय शिवराय.
जबरदस्त. त्या त्या संदर्भात तुम्ही काय सांगू इच्छिता? One two three start. Nilesh भाऊ, सध्या तिथीनुसार हा सोहळा करणार आहे का? जो तुम्ही सहा जूनला जो सोहळा करणार आहे तो काही लोक हे बंद करायच्या पाठीमागे, त्याच्याबद्दल तुम्ही काही सांगू इच्छिता का?
त्यावर बोलण्यासारखं तर काही नाही, कारण ते विनाशकाली विपरीत बुद्धी म्हणावं लागेल त्यांना. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही असे काही पिलावळ होते, त्यांनी राज्याभिषेकाला विरोध केला होता, पण असंख्य मावळे होते ते छत्रपतींसोबत होते, त्यांनी राज्याभिषेक मोठ्या थाटामाटात पार पाडला. आणि यावेळेसही आमच्यासारखे काही शिवमावळे आहेत ते हा जो राज्याभिषेक सोहळा आहे हा थाटामाटात पार पाडतील. आणि त्या पिलावळांना सांगू इच्छितो, तुम्हाला काय प्रयत्न करायचे तुम्ही प्रयत्न करा. सहा जून सोहळा हा अगोदरपासून सोहळा होत आला आणि पुढे होत राहील. जय शिवराय.